Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय Chavadi news dot com. सासवडच्या ऐतिहासिक पांढर ओढा आणि चांबळी नदीत मैला मिश्रित सांडपाणी सोडणाऱ्या निसर्ग पार्क हाऊसिंग सोसायटीवरती सासवड नगर परिषदेची मेहरबानी का? सासवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी कैलास चव्हाण का घालतायत बिल्डरला पाठीशी? सासवड शहरातील सिद्धेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यानजीक निसर्ग पार्क हाऊसिंग सोसायटी उभारण्यात येत आहे. या गृहरचना सोसायटीचं मैला मिश्रित सांडपाणी सासवडच्या ऐतिहासिक पांढर ओढा आणि चांबळी नदीमध्ये सोडलं जात असल्याची बातमी चावडी न्यूजच्या माध्यमातून आम्ही प्रसारित केली. या गोष्टीला तब्बल दीड महिन्याहून अधिक काळ उलटून गेलेला आहे, तरी देखील सासवड नगर परिषदेकडून हे पाणी अद्यापही थांबवण्यात आलेलं नाही. तुम्ही समोर व्हिडिओमध्ये बघत असाल की कशा पद्धतीने दगडी टाकून हे सांडपाणी छुप्या मार्गाने पांढरओढ्यामध्ये सोडलं जात आहे. एकंदरीतच काय, ज्यावेळी प्रथम बातमी चावडी न्यूजने प्रसारित केली त्यावेळी सासवड नगर परिषदेने सुरुवातीला कानाडोळा केला, परंतु सातत्याने चावडी न्यूजच्या माध्यमातून आम्ही या प्रश्नाला, या समस्येला वाचा फोडतो आहोत हे लक्षात आल्यानंतर सासवड नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी कारवाई केल्याचा फार्स केला आणि अधिकाऱ्यांचं पथक या ठिकाणी दाखल झालं. हे पथक दाखल झाल्यानंतर निव्वळ फोटोग्राफी आणि फोटो सेशन, व्हिडिओग्राफी या व्यतिरिक्त अधिकाऱ्यांनी काहीही केलं नाही. जो पाईप आम्ही सुरुवातीच्या बातमीमध्ये दाखवला होता तो पाईप अतिशय पद्धतशीरपणे गाडण्यात आला आणि पर्यायी व्यवस्था केली आहे असं भासवण्यात आलं. मुळात आत्ता तुम्ही समोर बघताय की कोणत्याही प्रकारे हे पाणी थांबलेलं नाहीये, अजूनही या ठिकाणी सांडपाणी सोडलं जात आहे. मुळात सासवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी कैलास चव्हाण हे या संबंधित बिल्डरला का पाठीशी घालतायत?
का कानाडोळा केला जातोय? हा प्रश्न आता संतप्त नागरिक, शेतकरी यांच्याकडून उपस्थित केला जातोय. संबंधित सांडपाण्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये दुर्गंधी पसरलेली आहे. चांबळी नदीचं पात्र दूषित झालेलं आहे. या चांबळी नदीतील पाण्यातील जलचर आणि वनस्पती यांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. शिवाय या दुर्गंधीयुक्त सांड मैलामिश्रित सांडपाण्यामुळे रोगराई पसरलेली आहे. तरी देखील सासवड नगर परिषदेला या कोणत्याही गोष्टीचं कसलंही गांभीर्य असल्याचं दिसत नाही. सर्वसामान्य नागरिकाकडून एखादी चूक झाली तर तात्काळ दंडात्मक कारवाई, कायदेशीर कारवाई करणारे सासवड नगर परिषदेचे अधिकारी आता या गंभीर गोष्टीकडे जाणीवपूर्वक का कानाडोळा करतायत? सुरुवातीला बातम्या प्रसारित झाल्या, संबंधित पाणी थांबवण्यात आल्याचा आभास निर्माण करण्यात आला. परत एकदा आम्ही दाखवून दिलं की या ठिकाणी सांडपाणी सोडलं जात आहे. वारंवार बातम्या प्रसारित होत असताना सासवड नगर परिषदेकडून या बिल्डरला साधी एक कोणतीही नोटीस पाठवण्यात आलेली नाहीये. या बिल्डरला बोलावण्यात आलं आणि याची बडदास्त ठेवण्यात आली. मुख्याधिकारी कैलास चव्हाण यांच्या कार्यालयामध्ये, दालनामध्ये संबंधित बिल्डरला चहापान करण्यात आलं, एसीमध्ये अगदी गप्पा गोष्टी करण्यात आल्या आणि बिल्डरला परत पाठवण्यात आलं. एकंदरीत काय, अशा पद्धतीने मैला मिश्रित सांडपाणी सोडणाऱ्या बिल्डरवरती सासवड नगर परिषदेने अद्यापही कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. आता लवकरच पाऊस चालू होतोय. सध्या अवकाळी पाऊस आहे, त्यामुळं कोरडं पडलेलं नदीपात्र आणि पांढरओढा यामध्ये दिसणारं सांडपाणी आता या पाण्यामध्ये दिसेनासं होणार आहे लवकरच. त्यामुळं या बिल्डरचं फावणार आहे आणि या बिल्डरला का पाठीशी घातलं जातंय, नेमकं काय चाललंय, काय गौड बंगाल आहे, पाणी मुरतंय तरी कुठं, असा प्रश्न आता निर्माण होतोय. एकंदरीत काय की सासवड नगर परिषदेचे अधिकारी या संबंधित बिल्डरला का पाठीशी घालताय? सासवडचा ऐतिहासिक पांढरा ओढा आणि सासवडचा चांबळी नदीचं पात्र हे ऐतिहासिक धार्मिक महत्त्व असणार आहे, कारण चांबळी नदी ही पुढे संत सोपानदेव मंदिरापासून जाते व पुढे संगमेश्वर मंदिराच्या ठिकाणी ज्या ठिकाणी संगम होतो तीन नद्यांचा, या ठिकाणी पोचते. नदीपात्रातील हे पाणी मंदिर परिसरामध्ये जाऊन या ठिकाणी मंदिराचं पावित्र्य धोक्यात येण्याचा संभव आहे. परंतु या कोणत्याही गोष्टीचं गांभीर्य ना या बिल्डरला आहे ना सासवड नगर परिषदेला आहे. वारंवार चावडी न्यूजच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करतो आहोत, तरी देखील या गंभीर प्रश्नाकडे सासवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी कैलास चव्हाण हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. मुळात त्यांना या गोष्टीकडं वेळच नाही की लक्ष देण्यासाठी. मग मुख्याधिकारी नेमके कोणत्या कामात व्यस्त आहेत?
हा मूल मूळ प्रश्न आहे की मुख्याधिकारी करतायत तरी काय? सासवड नगर परिषदेकडून संबंधित बिल्डरला पाठीशी घालणं जाणं घातलं जाणं हा सध्या संपूर्ण सासवडसह पुरंदर तालुक्यात चर्चेचा विषय बनलेला आहे. कारण इतके दिवस झाले अशा पद्धतीने मैला मिश्रित सांडपाणी या पद्धतीने सोडलं जात आहे, राजरोसपणे नदी दूषित केली जात आहे, ऐतिहासिक ओढा दूषित केला जात आहे, नैसर्गिक जलस्रोतांमध्ये अशा पद्धतीने मैला मिश्रित सांडपाणी सोडलं जात आहे. तरी देखील स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून आपली भूमिका बजावण्याऐवजी आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचे प्रशासकीय अधिकारी म्हणून या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देऊन संबंधित बिल्डरवरती कारवाई होणं गरजेचं असताना सासवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी कैलास चव्हाण हे मात्र या सर्व गोष्टींकडे जाणीवपूर्वक कानाडोळा करत आहे. मुळात कैलास चव्हाण यांना या गोष्टीचं गांभीर्य का नाही हा मूळ प्रश्न आता संतप्त शेतकरी, सासवडकर नागरिक, भक्त भाविक यांच्याकडून विचारला जात आहे. आता तुम्ही समोर बघताय की अद्यापही हे मैला मिश्रित सांडपाणी पांढर ओढा आणि चांबळी नदीमध्ये सोडलं जात आहे. हे थांबणार तरी कधी हाच मूळ प्रश्न आता उपस्थित होत आहे. सासवड नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांच्या डोळ्यावरील झापडं जाणार तरी कधी आणि गेंड्याची कातडी पांघरलेलं हे प्रशासन जागं होणार तरी कधी? सर्वसामान्यांवरती तात्काळ कारवाई करणाऱ्या या अधिकाऱ्यांना या बिल्डरच्या बाबतीत कारवाई करण्यास दिरंगाई का होत आहे हा प्रश्न आता सर्वसामान्य सासवडकरांकडून वारंवार उपस्थित केला जात आहे. धन्यवाद.